आज रोजी मौजे तुळींज नालासोपारा ईस्टमध्ये बीजेपीचे नेते श्री. विनोद तावडे आणि बीजेपीचे काही कार्यकर्ते पैसे वाटप आहेत अशी तक्रार बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केल्यानंतर तिथे संबंधित निवडणूक यंत्रणा ही लगेच पोहोचली आणि तिथे संबंधित डीसीपी, दोन्ही डीसीपी आणि जॉईंट सीपी हे तिथे गेलेले होते आणि त्यांनी त्याच्यावर संबंधितावर कारवाई केलेली आहे. आणि आमची जी एफएसटी टीम आहे, त्या हॉटेलची सर्च घेतला असता 9,93,500 रुपये सापडलेले आहेत आणि इतरही काही कागदपत्र सापडलेले आहेत. त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे आणि 48 आवर्समध्ये सायलेन्स पिरियड जो असतो निवडणूक प्रचार कालावधी संपल्यानंतर, त्या कालावधीमध्ये इतर ज्या विधानसभा मतदारसंघाचे.